आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी आणि शिधापत्रिका धारकांसाठी म्हणजेच रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्वाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे आजच्या काळातील सर्वात महत्वाचे सरकारी कागदपत्र आहे. आधार हे प्रत्येक भारतीय नागरिकाला केंद्र सरकारतर्फे प्रदान केले जाणारे अधिकृत ओळखपत्र आहे. आता तर आधार कार्ड शिवाय कोणतेही सरकारी काम पूर्णच होऊ शकत नाही. बँक खाते, मोबाईल सिम कार्ड घेणे, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजना, रेशन कार्ड, पॅन कार्ड अशा विविध कागदपत्रांशी आधार कार्ड लिंक करणे सरकारकडून बंधनकारक करण्यात आले आहे व तसेच केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या कोणत्याही कल्याणकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड हे अनिवार्य आहे. म्हणजेच आधार कार्डला आता बंधनकारक करण्यात आलेले आहे. देशातील सर्व आधार कार्ड धारकांना U I D I ने सांगितले की आता तुम्हाला सर्व सरकारी व गैर सरकारी योजनांचा, अनुदानाचा म्हणजे सबसिडीचा व इतर सेवांचा लाभ घेण्यासाठी तुमच्या आधार कार्ड मध्ये नेहमी या दोन माहिती अपडेट असायलाच पाहिजेत. या माहिती अपडेट नसल्या तर तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ मिळू शकणार नाही. आधार कार्ड मध्ये पी ओ आय आणि पी ओ ए संबंधी सर्व तपशील नेहमी अद्ययावत ठेवा म्हणजेच अपडेट ठेवा. ही माहिती अपडेट असल्यास तुम्हाला एक हजार सातशे पेक्षा अधिक विविध सरकारी योजनांचा व इतर सुविधांचा लाभ घेता येईल असे केंद्र सरकारच्या भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने म्हटले आहे. दुसरे महत्वाचे म्हणजे सरकारी योजनांचा व इतर सुविधांचा लाभ घेण्यासाठी पी ओ आय आणि पी ओ ए अपडेट करणे बंधनकारक आहे. पी ओ आय म्हणजेच ओळखीचा पुरावा आणि पी ओ ए म्हणजेच पत्त्याचा पुरावा होय. अशातच देशातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाकडून एक चांगली व दिलासादायक बातमी समोर आली आहे. आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने म्हणजेच U I D I ने एक मोठी घोषणा केली आहे. आतापर्यंत रेशन धान्य दुकानात रेशनचे धान्य घेताना शिधापत्रिका धारकांना रेशन कार्ड द्यावे लागत होते, परंतु आता याची आवश्यकता राहणार नाही, कारण देशात आधार जारी करणारी सरकारी संस्था म्हणजेच U I D I ने सांगितले आहे की आता तुम्ही देशभरामध्ये आधार कार्डद्वारे रेशन धान्य घेऊ शकता. यासाठी तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही. केंद्र सरकारची आधार बनवणारी सरकारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने अलीकडेच मंगळवार सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आपल्या अधिकृत Twitter हँडलवरून ट्विट करून सांगितले आहे की रेशन कार्ड धारक आता आधार कार्डच्या माध्यमातून संपूर्ण देशात कुठेही रेशन घेऊ शकतील. पण यासाठी महत्वाचे म्हणजे तुमचे आधार कार्ड रेशन कार्ड सोबत लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.